नमस्कार, मी वर्षा भस्मारे. मुंबई आउटलुकमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. चला तर मग नजर टाकूया दुपारच्या झटपट घडामोडींवर. राज्यामध्ये सध्या जोरदार पावसाचं आगमन झालंय. त्यानंतर आता पुन्हा एकदा हवामान विभागाने कोकणासह राज्यातील इतर भागाला देखील जोरदार पावसाचा इशारा दिलाय. मुंबईत येत्या 72 तासात 300 मिलीमीटर पाऊस पडेल असा अंदाज हवामान विभागाने वर्तवला आहे. त्यामुळे राज्यातील जवळपास सर्वच भागांमध्ये पुढील 5 दिवस अत्यंत महत्त्वाचे असणार आहेत. रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड, कोल्हापूर, सातारा या जिल्ह्यांना हवामान विभागाने 20 तारखेपर्यंत ऑरेंज अलर्ट जारी केलाय. तर पुणे, पालघर, ठाणे, मुंबई तसेच विदर्भातील सर्व जिल्ह्यांना येलो अलर्ट जारी करण्यात आलाय. डिझेलच्या वाढत्या किमती, प्रदूषण यामुळे डिझेलवरील धावणारी लालपरी आता सीएनजीवर धावणार आहे. एसटी महामंडळाने याबाबत निर्णय घेतलाय. त्यानुसार पहिल्या टप्प्यात पुणे विभागातील शिरूर, राजगुरुनगर, बारामती आणि सासवड या चारही आगारातील एकूण 132 बसेसला सीएनजी रूपांतर करण्यात आलंय. त्यानुसार बारामती, शिरूर, सासवड आणि मंचर या चारही आगारात स्वतंत्र सीएनजी पंप देखील उभारण्यात येणार आहेत. मुंबईत पुढील 3 ते 4 तास पावसाची संततधार कायम राहणार असल्याची माहिती हवामान खात्याने दिली आहे. मध्यरात्रीपासून मुंबईत ठिकठिकाणी मुसळधार पाऊस पडत आहे. सकाळी 5:30 वाजेपर्यंत दक्षिण मुंबईत 51.800 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे, तर पश्चिम उपनगरात 27 मिमी पावसाची नोंद झाली आहे. पावसामुळे रेल्वे सेवेवरही परिणाम झालाय. ठाण्यावरून छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसला जाणारी लोकल 10 ते 15 मिनिटे उशिराने धावत आहे. पावसाचा जोर अधिक वाढल्यास रेल्वेचे वेळापत्रक कोलमडण्याची शक्यता आहे. राज्यभरात चर्चेत असलेल्या वादग्रस्त पूजा खेडकर आई मनोरमा खेडकरला पुणे पोलिसांनी ताब्यात घेतल्याची माहिती समोर आली आहे. मनोरमा खेडकरांचे काही दिवसापासून स्थानिक शेतकऱ्यांना धमकावल्याचे फोटो आणि व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाले होते. पुणे पोलिसांशी देखील त्यांनी हुज्जत घातली होती. गेल्या काही दिवसांपासून मनोरमा खेडकर यांचा तपास पोलीस घेत होते. आज अखेर पोलिसांनी मनोरमा खेडकरांना महाडमधील एका हॉटेलमधून अटक केली आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आणि भारतीय जनता पार्टीत सारे काही अलबेल नसल्याने लोकसभा निवडणुकीनंतर स्पष्ट झालंय. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे संबंधित विवेक साप्ताहिकानेही भाजपच्या महाराष्ट्रातील सुमार कामगिरीला अजित पवार यांच्या नेतृत्वातील राष्ट्रवादी काँग्रेसची युती कारणीभूत असल्याचं म्हटलंय. त्यासोबतच पक्ष कार्यकर्ते राज्यातील महायुती सरकारमध्ये सुसंवाद नसल्यामुळे हा निकाल पाहायला मिळाला असल्याचं टीकाही विवेक साप्ताहिकाने केली आहे. कार्यकर्ता खचलेला नाही तर संभ्रमात या मथळ्यातील लेखात असं म्हटलंय की लोकसभेतील अपयशाची कारणे सांगताना वा आपापली नाराजी, अस्वस्थता सांगताना जवळपास प्रत्येक कार्यकर्ता आपली पहिली सुरुवात करतो ती म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेससोबत केलेल्या युतीपासून. राष्ट्रवादी काँग्रेसला सोबत घेणं भाजपच्या कार्यकर्त्यांना आवडलेलं नाहीये हे स्पष्ट आहे. याची जाणीव भाजप नेत्यांना आहे.